हाय रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हे कलेजी मसाला करणार आहोत. हे मी कलेजी शिजवून ठेवलेले आहे आणि त्याला फोडणीला लागणारं साहित्य बघा. कढीपत्त्याची 7-8 पानं आहेत, एक टॅमॅटो आहे आणि कांदा ऑलरेडी मी पॅनमध्ये टाकलेला आहे, एक कांदा कट करून. आणि हा आपला घाटी स्पेशल मसाला आहे आणि हे लाल लाल मसाला आहे, जो ज्याने कलर येतो तो लाल चंगेश्वरी मसाला आहे. चला आता आपण आहे ना एवढ्याच मसाल्यामध्ये आपला कलेजी मसाला करणार आहोत मस्तपैकी. पॅनमध्ये कांदा टाकलेला आहे, आपण त्यामध्ये आता तेल टाकूया. वाजत आले, यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. आता हे आपले टॅमॅटो जे कट करून ठेवलेले आहेत ते पण ॲड करूया आपण. भाजू द्या. आपला कांदा भाजून होत आहे मस्तपैकी. कांदा टॅमॅटो मस्त भाजून निघाला पाहिजे. हे बघा, टॅमॅटो पूर्ण मॅच झाला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपला घाटी स्पेशल मसाला आणि हा मसाला टाकायचा मस्तपैकी. तर आपला मसाला आता गरम होते आपोआप, म्हणजे पहिला आपण टाकलेलं होतं तेल, ते तेल आपोआप सुटतं त्याला गरम व्हायला लागलं की. गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये आपला कलेजी जी फ्राय शिजवून ठेवलेली आहे ती त्यामध्ये ॲड करायची. मस्तपैकी आपला कलेजी मसाला रेडी होत आहे झटपट. उकळी येऊ द्या. म्हणजे आपला कलेजी मसाला मस्तपैकी बनतोय. यामध्ये फक्त आता लास्टला हिंग पावडर टाकायची. मस्त कलेजी मसाला आपला रेडी <clears throat> झालेला आहे.
आवडलं असेल तर लाईक करा. तुम्ही पण अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने पटकन हॉटेल टाईपचा एका मस्तपैकी झालेला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा आणि सबस्क्राईब करा. सतत माझं चॅनल बघत राहा. आता आपण हे गॅस बंद करणार आहोत आणि याला पॅनमध्ये काढणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने काही मसाला वगैरे वापरले नाहीत, घरगुतीच मसाला पद्धतीने आपण कलेजी मसाला केलेला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करा, खावा आणि माझा चॅनल सतत बघत राहा.